महाराष्ट्रातील फक्त लोकप्रतिनिधीच नाही तर सर्वसामान्य माणसाला सुद्धा कामनिहाय म्हणजे प्रत्येक कामनिहाय काय झालं आहे, कुठे चालू आहे आणि कोणत्या पद्धतीने चालू आहे या सगळ्याची माहिती या पोर्टलमध्ये आपल्याला येणार आहे. या महिन्याच्या या महिन्यात अपेक्षित होतं की या महिन्यामध्ये ते पोर्टल लोकांसाठी खुलं होईल. आम्ही रिझन वाईज हे ते बरोबर चालू आहे की नाही याची आपण तपासणी बघतोय. पण नक्की मला खात्री आहे की जानेवारी महिन्यामध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये या सिस्टीमच्या माध्यमातून पारदर्शकपणे पूर्णच्या पूर्ण डिपार्टमेंटमधला कारभार जो आहे तो कारभार जनतेसाठी खुला होईल.
आशिष जयस्वाल.
मी काही अतिशय महत्त्वाचे विषय मांडणार आहे, कृपा करून मला वेळ द्यावा. अध्यक्ष महोदय, ही बाब सत्य आहे की मुख्यमंत्री सडक योजना असो, V R O D R असो की तुमचे पी डब्ल्यू डीचे state highway M D R असो, कुठलाही कॉन्ट्रॅक्टर डी एल पी मधले जे रस्त्याचे खड्डे झाले ते बुजवत नाही, कोणी त्याच्यावर लक्ष घालत नाही, डिपार्टमेंट त्याच्यासाठी फॉलोअप करत नाही.
आम्ही येत आहे मॅडम.
नव्याण्णव टक्के कामामध्ये डी एल पी मध्ये रस्ते खराब झाल्यानंतर दुरुस्त होत नाही.
ऐक त्यांनी टाकलं पाहिजे
त्यामुळे आपल्याला आत्मचिंतन करण्याची आता गरज आहे अध्यक्ष महोदय.
त्यांना.
शेवटी त्रास जनतेला होतो, अपघात होतो, लोक मरतात. आणि अध्यक्ष महोदय, याच्यात दोन तीन महत्वाचे मुद्दे आहेत.
या
सर्वात पहिले की आपण आता जे रस्त्याचे बांधकाम करतो, अजूनही आपण कार्पेट सिलकोटचे रस्ते करतो जे आता कालबाह्य झालेले आहे.
मॅडम, आम्ही तर येणार आहे ना, तोपर्यंत करायला लावा ना, तरी येत आहेत ना, चालू करा ना, टाकलं
आपल्याला ते सिलकोट एका पावसामध्ये निघून जाते, मग ते खडी निघते, मग ते निघत निघत एवढी निघून जाते की पूर्ण फुल विड्थमध्ये आपल्याला खडीकरण आणि डांबरीकरण करावं लागतं.
पण मग मग इतकं एकच जण बोलणार आहे, मग काय करणार?
त्यामुळे डांबराचा जो लेअर आहे तो बी एम बी सीचा जर थिक लेअर आपण दिला तर अध्यक्ष महोदय, मी माझ्या मतदारसंघात अशा पद्धतीचे रस्ते केले, त्याच्यामुळे ते रस्ते दीर्घकाळपर्यंत टिकतात. तर त्या संदर्भामध्ये सरकार निर्णय करणार का, हा माझा पहिला मुद्दा आहे.
त्यांना सांगा ते येत आहे.
दुसरा मुद्दा अध्यक्ष महोदय असा आहे की डी एल पी मध्ये फक्त ब्लॅक टॉप नाही तर जे साईड बम्प्स असतात त्याचा मुरुम सहा महिन्यात वाहून जातो, दोन महिन्यात, तीन महिन्यात, आणि मग काय होते, तो अंड्युलन्स होतो, मग तिथं पाणी साचते, तो पाणी डांबराच्या आतमध्ये घुसतो खाली, आणि त्या साईड बम्प मध्ये मुरुम नसल्यामुळे त्या रस्त्यामध्ये अपघाती होतात आणि तो डांबर रस्ताही खराब होतो. त्यामुळे डी एल पी मध्ये आपल्याला काही दिवसामध्ये कॉन्ट्रॅक्टरने जे मुरुम जे साईड टॉप असतात त्या साईड टॉपला देखील डांबरी रस्त्याच्या लेवलवर आणण्यासाठी धोरणात्मक निर्णय आपण घेणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न माझा अतिशय महत्वाचा अध्यक्ष महोदय की दोन हजार चौदाला पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असताना एक जी आर निघाला होता की ज्यांच्याकडे पंच्याहत्तर लाख पेक्षा जास्तचं काम करायचं असेल तर ज्याच्याकडे प्लांट आहे तोच काम घेऊ शकेल. आज काय झालं अध्यक्ष महोदय, त्याला चार कोटीची लिमिट केली यांनी आणि कॉन्ट्रॅक्टरच्या निवेदनावर तो जी आर बदलण्यात आला अध्यक्ष महोदय. सरकार कोणासाठी चालतं अध्यक्ष महोदय, जनतेसाठी की कॉन्ट्रॅक्टरसाठी? आणि म्हणून पंच्याहत्तर लाख पेक्षा जास्तचं जर काम असेल तर दोन हजार चौदाचा जो जी आर होता जो सरकारने रद्द केला, ज्याच्याकडे डांबरी प्लांट आहे तोच तो काम करू शकेल, अशा पद्धतीची अट आपण टाकणार का? कारण काय होतं अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सांगतो, आपण देखील आमदार आहात, हे लोक काम घेतात, मग ते सबलेट करतात, ज्याच्याकडे प्लांट नाही तो प्लांटवाल्याकडे फिरत राहते, तोपर्यंत डांबरी वीट जेवढी आहे खडीकरण झालेली तो खडीकरण पूर्ण निघून जाते, तो आपल्या सोयीनुसार डांबरीकरण करते अध्यक्ष महोदय. त्यामुळे सरकारचं नुकसान होतं, जनतेला त्रास होतो अध्यक्ष महोदय. म्हणून हे तीन निर्णय आपण करणार का याच्याबद्दल सकारात्मक उत्तर द्यावं अशी माझी आपल्याला विनंती आहे.
सन्माननीय सदस्य ज्यांची भूमिका ज्या पद्धतीने प्रत्येक ठिकाणची असणारी भौगोलिक परिस्थिती ही फार वेगवेगळी आहे, त्यामुळे शासन म्हणून ज्या ज्या ठिकाणी जशी जशी भौगोलिक परिस्थिती आहे, कोकणामध्ये पडणारा पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्यामध्ये काम करताना फक्त सहा महिनेच आपल्याला कामासाठी मिळत असतात आणि बाकी सर्व ठिकाणची असणारी भौगोलिक परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे या सगळ्या ठिकाणी जसं सन्माननीय सदस्यांनी सांगितलं, त्यांनी त्यांच्या भागांमध्ये काही वेगळ्या पद्धतीने प्रयोग केलेत, त्या सर्व प्रयोगांच्या बद्दल ते नेहमीच मला सुचवण्याचा प्रयत्न करतात. अधिकारी लेवलवरती या संदर्भामध्ये दोन वेळा या संदर्भामध्ये बैठका झाल्यात. वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचं वेगवेगळं मत यामध्ये आहे. काही लोकप्रतिनिधी खाली असणाऱ्या कॉन्ट्रॅक्टर्स, छोट्या कार्यकर्त्यांना काम मिळालं पाहिजे या संदर्भातली प्रत्येकाची भूमिका राहते. आमच्याकडे आमच्या कार्यकर्त्यांकडे स्वतःचे प्लांट नाहीत अशा पद्धतीची, म्हणून मग आम्हाला कोणाच्या तरी प्लांटवरती म्हणजे सब कॉन्ट्रॅक्ट घेऊन किंवा त्यांच्याबरोबर काम करताना एकत्रपणे काम करून आम्हाला काम मिळेल अशा पद्धतीची कोणाची तरी भूमिका असते. त्यामुळे या दोन्ही संभ्रमामध्ये की नक्की काय करावं किंवा या संदर्भातलं धोरणात्मक निर्णय काय घ्यावा, त्यांची भूमिका जरी अतिशय चांगली जरी असली तरी सर्वसामान्य सर्व लोकप्रतिनिधी जे आहेत ते लोकप्रतिनिधी आणि त्यांच्या भूमिका सुद्धा या संदर्भामध्ये विसंगत असल्यामुळे त्या संदर्भातला धोरणात्मक निर्णय घेणं हे तसं थोडंसं का होईना अडचणीचं आजच्या काळामध्ये वाटत होतं. परंतु या विधानसभा संपल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या दोघांशी पण चर्चा करून या निर्णयाच्या दिशेने नक्की काय करावं या संदर्भातला धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल.
रस्त्याच्या वीटच्या नंतर जे साईड पट्टी असतात त्या पट्टीला देखील आपण डीएलपी मध्ये घेणार का? आणि डीएलपी मध्ये ते कार्पेट सिलकोटच्या काता गाड्या अध्यक्ष महोदय पंधरा चक्के वीस चक्के अशा आलेल्या आहे. कुठल्या रस्त्यावर काही यांचा चौकीदार बसत नाही की त्या किती टनच्या गाड्या ठीक एक किलोमीटर रस्त्याच्या ठिकाणी आठशे मीटर रस्ता तर झाला तर चालेल अध्यक्ष महोदय, परंतु तो रस्ता दीर्घकाळ टिकणार असला पाहिजे अध्यक्ष महोदय. म्हणून माझी विनंती आहे की जे दोन प्रश्न माझ्या सुरुवातीचे होते, एक तर कार्पेट सिलकोटच्या ठिकाणी डीबीएमबीसी किंवा बीएमबीसीची जी जास्त लोड असलेली ट्रीटमेंटचे रस्ते आपण बांधणार का, आणि डीएलपी मध्ये साईड पट्टी देखील आपण इन्क्लूड करणार का?
होय सन्माननीय
चला लहामाटेजी,
अध्यक्ष महोदय, जो देखभाल दुरुस्तीचा दोन वर्षाचा कालावधी आहे तर त्याच्यानंतर परत रस्त्यांची वाट लागते, त्यामुळं असा निर्णय घेणार का तो दोन ऐवजी पाच वर्ष त्याची देखभाल दुरुस्ती चालेल आणि एक वर्षाच्या आत जर खड्डे पडले ज्या रस्त्यावर, पाऊस जर जास्त असला तर ठीक आहे, तर त्या ठेकेदारावरती कारवाई करणार का ना हा देखभाल दुरुस्तीचा कालावधी आहे तो दोन वरून पाच वर्षाचा करणार का?
सदस्य ज्यांनी जी सूचना केली आहे ती सूचना जी केलेली आहे ती अतिशय योग्य अशी सूचना आहे आणि या सूचनेच्या अनुषंगाने ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टर्स लोकांनी त्यांच्याकडे असणारा जो पिरियड आहे त्या पिरियडच्या आत जर त्या रस्त्यावरती काही खड्डे पडले असतील तर त्यांच्यावरती नक्की दंडात्मक कारवाई करण्याचा निर्णय घेतला जाईल आणि जी सूचना त्यांनी केली आहे ती नक्की त्या सूचनेचा सुद्धा पॉझिटिव्हली विचार केला जाईल.
चला काय झालं ना? हा बोला बोला.
महत्वाची मी आपल्या लक्षात आणून देतो. एकच मुद्दा फार महत्वाचा अध्यक्ष महोदय, धोरणात्मक आहे पण महत्वाचा आहे. अध्यक्ष महोदय, जेव्हा रस्त्यामध्ये खड्डा पडतो अध्यक्ष महोदय, तेव्हा तो खड्डा आणि यांचा नॉन प्लॅनचा प्रोग्राम जेव्हा मंजूर होतो ब गटाचा किंवा एस आरचा, तो प्रोग्राम सरकारकडे येऊन पूर्ण जिल्ह्याचा करतो, मग ते पूर्ण विभागाचा करतो, मग मंजुरी देताना सरकार पूर्ण राज्याची देते. तोपर्यंत जो रस्ता कमी पैशामध्ये रिपेअर झाला असता त्या पैशाला रिपेअर करायला खूप पैसे लागतात अध्यक्ष महोदय. त्यामुळे माझी विनंती आपल्याला अशी अध्यक्ष महोदय, मी तसा प्रस्ताव देखील दिला होता की आपल्याकडे जेवढे डांबरा प्लांटचे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्याच्यापासून स्क्वेअर मीटर प्रमाणे एल वन रेट घेऊन आपण एनपॅनल करा आणि जर खड्डा झाला तर त्याला जर आपण सांगितलं तर त्यांनी चोवीस तासात तो दुरुस्त करायला पाहिजे, जेणेकरून अपघाती नाही होणार, लोकही नाही मरतील. आणि तुम्ही त्यांच्याशी ॲग्रीमेंट करून टाका की हे सर्व प्लांटवाले तालुकानिहाय रेट घेऊन जर तुम्ही स्क्वेअर मीटर प्रमाणे किंवा स्क्वेअर फूट प्रमाणे जर ॲग्रीमेंट केला तर हे खड्ड्याचा प्रॉब्लेम आपला नेहमी करता सॉल्व्ह होईल. पण प्रत्येक कामाचा tender D T P upload estimate करणं आणि मंजुरी करणं याला अडचण राहणार नाही. जिल्हा लेवलवर पैसे देऊन जर आपण असं काम केलं तर मोठ्या प्रमाणामध्ये राज्याचे रस्ते चांगले राहतील. तो निर्णय आपण करणार का?
सन्माननीय सदस्य जी सुचवत आहेत, खरं तर या संदर्भातला कुठेही खड्डे असू नयेत या संदर्भातला ए एम सी जे आहे ते ए एम सी त्या त्या ठिकाणी जेव्हा नेमली गेली पाहिजे त्या नेमलेली असते आणि त्या ए एम सी प्रमाणे काम केले जातं आणि असा खड्डा ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणचा खड्डा भरण्याचं काम हे सात दिवसामध्ये कंप्लीट करण्याच्या संदर्भातले ऑलरेडी निर्णय हा शासनाच्या माध्यमातून केलेला आहे.
उद्या साहेब साहेब तुम्हाला काय बोलायचं?
एक आपल्या निदर्शनाला आणून द्यायचं कामकाजाच्या संदर्भामध्ये कामकाजाच्या संदर्भामध्ये सगळ्यांना न्याय मिळावा यासाठी दररोज वीस वीस लक्षवेध्या होत आहेत, त्याच्याशी आम्ही पूर्ण सहमत आहोत सगळे मंत्री महोदय. परंतु गेले तीन चार दिवसाचा आपण जर इतिहास बघितला तर आपण स्पेशल सिटिंग कशासाठी देतो, तर त्या सदस्याला न्याय मिळाला पाहिजे म्हणून. आज माझ्या हातामधल्या दोन लक्षवेध्या आहेत, ते बिल्डर लोकांच्या संदर्भातल्या आहेत. पण त्या लक्षवेध्या टाकायच्या स्पेशल सिटिंगला आणि सभासदांनी उपस्थित राहायचं नाही, ही कुठची प्रथा परंपरा आहे? म्हणजे एक एक तर लक्षवेधी अशी आहे की साडेतीन वाजता पहाटे ही ट्रान्सफर आमच्याकडे झालेली आहे. मग स्पेशल सिटिंग आपण लावतो कशाला? सगळ्या सदस्यांना जर न्याय मिळावा ही अध्यक्षांची भूमिका असेल आणि सदस्यच नसतील तर आम्ही तरी कशाला ब्रिफिंग घ्यायचं? मग मला आणि मागच्या वेळी देखील आपली चर्चा झाली होती की जे सदस्य येणार नाहीत त्यांच्या लक्षवेधी लॅप्स कराव्यात, पण असं काही झालं नाही.
गंभीर बाब आहे, गंभीर बाब आहे आणि याची
त्याच सगळ्या कॅरी फॉरवर्ड होतात दोन दोन तीन तीन दिवसाच्या फरकानं.
नियम कधीच पाळले जात नाही.
या गोष्टीची गंभीर दखल
ते सन्माननीय अतुल सावे साहेब इथे आहेत, मी देखील आहे.
हा
नाही आताच नाही, तीन तर तुमचं तुमचं नाही, तुमचा विषय नाही अमीन भाई. तुम्ही तुम्ही ज्या वेळेमध्ये येता त्याच्याबद्दल काय तुमच्याबद्दलचं मत नाही, बाकीच्या सदस्यांबद्दल आहेत. आमच्या ब्रिफिंग घेतलेल्या लक्षवेध्या तीन तीन चार चार दिवस पुढे जातात आणि दररोज ती दाखवली जाते. ह्याच्या मागचा आपल्या कार्यालयाचा उद्देश काय आहे, तर सगळ्यांना न्याय मिळावा. मग नक्की या लक्षवेधी कशासाठी आहे त्याचा तरी हेतू तपासून बघा ना.
गंभीर दखल याची घेतल्या जाईल आणि या संदर्भात माननीय अध्यक्ष महोदय रुलिंग देतील. चला, लक्षवेधी क्रमांक सहा.
अध्यक्ष महोदय.
लक्षवेधी पुकारलेली आहे. एक दोन तीन चार लक्षवेधींचं काय आहे?
नाही नाही बघा, तोच विषय आता सांगतोय ना.
हा, त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगितलंच नाही.
आता जे सावंत साहेबांनी मांडलं ते तेच आहे. लक्षवेधी क्रमांक एक, दोन, तीन, चार आणि दहा ह्या लक्षवेधी पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. ते आता चर्चा करून सांगतो.
सांगितलं की उद्या सकाळच्या सेटिंगमध्ये होणार, आता सांगितलं की पुढे ढकललेलं आहे. पुढे ढकललं म्हणजे आज जर दुपारून घ्यायचं तर जवळपास बावीस लक्षवेधी अध्यक्ष महोदय आज दाखवलेला आहे.
अचानक पत्र आलं आता मंत्री महोदयाचं.
म्हणजे या बावीस आणि पाच सत्तावीस लक्षवेधी आपण आज करणार आहेत का? नाहीतर मग उद्या सकाळी स्पेशल सिटिंगमध्ये घेणार असं तरी सांगा इथे.
चला, मी अध्यक्षांशी चर्चा करून तुम्हाला कळवतो. चला, लक्षवेधी क्रमांक एक, दोन, तीन, चार व दहा ह्या पुढे ढकलण्यात आलेल्या आहे. त्याचप्रमाणे लक्षवेधी क्रमांक आठ ही सुद्धा पुढे ढकलण्यात आलेली आहे आणि लक्षवेधी क्रमांक सात ही सुद्धा पुढे ढकलण्यात आलेली आहे.
चला, लक्षवेधी क्रमांक सहा.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक सहा.
एक होऊ द्या त्यांना.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ये माडा के अंदर जो बहुत बड़ी पैमाने पे सिर्फ बिल पास होता है, मैंने दो मुद्दे अध्यक्ष महोदय सदन के सामने रखा है. पहली बिल्डिंग मेरे मतदार संघ में जो सेस बिल्डिंग है सिक्स ए और six Naoroji Hill Road number one. उत्तर में बताया है कि बिल्डिंग का चार मरतबा मंत्री महोदय काम हुआ है, नाइनटीन सेवेंटी एट, नाइनटीन नाइंटी थ्री, दो हज़ार ग्यारह, दो हज़ार अठारह. अध्यक्ष महोदय, दो हज़ार अठारह में इस बिल्डिंग में कोई काम नहीं हुआ है. मेरे पास टेनेंट का लेटर है, मैं आपके माध्यम से मंत्री महोदय को देना चाहता हूं कि दो हज़ार अठारह में कोई काम नहीं हुआ है, सिर्फ बिल पास हुआ है. तो इस दो हज़ार अठारह के अंदर इसकी इंक्वायरी करके जो दोषी लोग हैं उस पर कोई कार्रवाई होगा कि नहीं होगा. और इसमें बारह लाख चौरानवे हजार पांच सौ बीस रुपया आज की तारीख में बैलेंस है. ये कितना जल्दी अलॉट करके इस बिल्डिंग का कितना जल्दी काम चालू कराया जाएगा, क्योंकि बिल्डिंग की हालत बहुत खराब है. दूसरा मुद्दा जो इसके अंदर मैंने लिया था, चौरासी बानवे इमामबाड़ा रोड, उनचास पीरू लेन, फातिमा मंजिल जो पहले नाम था उसका अभी नाम यास्मीन मंजिल है. अध्यक्ष महोदय, दो हज़ार उन्नीस के अंदर इसके अंदर अवेलेबल फंड था चौबीस लाख छियासी हजार एक सौ चालीस रुपया, जो फंड आज कम हो गया. अध्यक्ष महोदय, काम हुआ नहीं और बिल्डिंग का फंड कम हो गया है, तो ये दो बिल्डिंग है. तो मेरा स्पेसिफिक प्रश्न है अध्यक्ष महोदय कि ये जो फंड कॉन्ट्रैक्टर मिली भगत करके जो फंड खा जाते हैं, काम नहीं करते, इसकी पांच साल की इंक्वायरी होगी क्या कि A ward, B ward, C ward, D ward के अंदर जो सेस बिल्डिंग है उसके अंदर पांच साल के अंदर कितना बिल पास हुआ है और कितना काम हुआ है, ये होगा क्या? दूसरा जो मुद्दा है अध्यक्ष महोदय कि माडा के अंदर अक्सर जो जूनी पुरानी बिल्डिंगें हैं उसके अंदर फंड की अभाव के कारण, फंड की कमी के कारण बिल्डिंगों का काम नहीं होता है, बिल्डिंग गिरती है, लोग मरते हैं. तो दूसरा प्रश्न है कि क्या सरकार इस माडा को रिपेयर एंड रिकंस्ट्रक्शन बोर्ड को फंड बढ़ा के देगी? और तीसरा और आखिरी सवाल है कि स्टाफ की बहुत कमी है. हर बार यहाँ आश्वासन हमको दिया जाता है कि इसके अंदर स्टाफ की भर्ती जल्दी होगी, तो माडा के अंदर क्यों कई ऑफिसर है जो डेप्यूटी है उनको एग्जीक्यूटिव का चार्ज दिया हुआ है, कहीं पर दो दो तीन तीन जगह पे एग्जीक्यूटिव को चार्ज दिया हुआ है, तो स्टाफ की भर्ती स्पेसिफिक टाइम में कितने दिन में हो जाएगी? मेरे तीन प्रश्न है. एक कि जो फंड पांच साल की इंक्वायरी होगी कि नहीं होगी, फंड ज्यादा दिया जाएगा कि नहीं जाएगा, और तीसरा स्टाफ की भर्ती कब होगी? धन्यवाद अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य अमीन पटेल साहेबांनी जो प्रश्न विचारला आहे, दोन बिल्डिंगच्या वेगळ्या वेगळ्या प्रश्न आहे. मी सर्वात पहिले जो सिक्स आणि सिक्स ए या दोन बिल्डिंगसाठी आपण सांगितल्याप्रमाणे चार वेळेस याचं रिपेअरचं काम झालेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे त्र्याण्णव, दोन हजार अकरा व दोन हजार अठरा. सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की दोन हजार अठरामध्ये जे काम झालेलं आहे ते ॲक्च्युली काम न होता त्याच्या बिल काढलेलं आहे. तर मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की त्याची ताबडतोब एन्क्वायरी केली जाईल आणि जर दोषी अधिकारी असतील तर त्यांच्यावर नक्कीच कारवाई केली जाईल. हा पहिला. आणि दुसरा आपण त्याच्यामध्ये असं आहे की आज बारा लक्ष रुपये तिकडे बारा लक्ष चौऱ्याण्णव हजार रुपये आपल्याकडे तिकडे बॅलन्स आहे आणि त्याच्यासाठी ऑलरेडी पाचव्या टप्प्यात जी दुरुस्ती करायची आहे त्याच्याकरता आपण ऑलरेडी जे सोसायटी जे पन्नास टेनंट तिकडे राहतात त्यांना विनंती केली आहे की त्यांनी त्यांचाच आर्किटेक्ट आणि त्यांचाच जो कोणी कॉन्ट्रॅक्टर असेल तो द्यावा, ज्याच्या माध्यमातून रिपेअरचं काम लवकरात लवकर सुरू करण्यात येईल. म्हणजे ऑलरेडी हे प्रोसेस मागच्या तीन महिन्यापासून चालू आहे, त्याच्यामध्ये आपणच आवर्जून जर लक्ष घातलं तर ते ताबडतोब आपण करू शकतो. ते ऑलरेडी त्याच्यासाठी फंड पण आहे, फंडची पण कुठली कमी नाही आहे. ते काम आपण ताबडतोब करून आणि आपण सांगाल त्या आर्किटेक्टच्या थ्रू किंवा त्या सोसायटीचे जे सांगतील ते आर्किटेक्ट आणि त्या कॉन्ट्रॅक्टरच्या थ्रू काम केलं जाईल. म्हणजे त्याच्यामुळे कोणावरती पुढे ॲलिगेशन्स करायला नको. राहिला प्रश्न दुसरा आपला, या दुसऱ्या बिल्डिंगचा आपण म्हणतायत त्या बिल्डिंगमध्ये ऑलरेडी फातिमा मंजिल इमारत म्हणजे त्याचं नाव आपण काहीतरी बदललं म्हणून सांगितलं, तिकडे पण जवळजवळ चौतीस भाडेकरू आहेत आणि त्या तिकडे पण आपल्याकडे बावीस लाख चौऱ्याण्णव हजार निधी आपल्याकडे वर्क ऑर्डर पण झाली होती जानेवारीमध्ये, पण ज्याच्या नावाने वर्क ऑर्डर झाली त्याच्याकडून त्या बिल्डिंगचे जे सगळे मेंबर्स आहेत त्यांना ते काम करायचं नाही. त्याच्यानंतरही दोन एक सहा दोन दोन हजार तेवीसला एक बैठक झाली, चार दहा दोन हजार तेवीसला पण एक बैठक झाली. पण माझी आपल्याला त्याच्यात एक विनंती आहे की जर समजा त्याच्याकडून नसेल तर आपणच एक आर्किटेक्ट आणि आपणच त्याच्यात सुचवावा, ज्याच्याकडून आपण ही वर्क ऑर्डर पाहिजे तर कॅन्सल करू. ज्या आर्किटेक्ट तुम्ही सुचवाल किंवा जो ते द्याल त्या रिपेअर बोर्डाच्या माध्यमातून आपल्याला त्या माणसाच्या माध्यमातून काम करता येईल. आणि चौदा बारा रोजी पण या रहिवाशांना एक पत्र दिलेलं आहे ऑलरेडी, म्हणजे खात्याच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून पत्र दिलं गेलंय की आपल्याला आपण सुचवाल त्या आर्किटेक्ट आणि कॉन्ट्रॅक्टरच्या थ्रू ते काम केलं जाईल, ज्याच्यामुळे आपल्याला त्याला काही अडचणी येणार नाही. असे आपले दोन प्रश्न होते. तिसरा प्रश्न आपला होता की ज्या म्हणजे अर्थसंकल्प ह्याच्यातून ऑलरेडी ह्याच्यासाठी म्हणजे त्या अधिवेशनामध्ये एकोणऐंशी कोटी रुपये मिळालेले आहेत. मागील थकबाकीत एकशे त्र्याण्णव कोटी होती, त्याच्यामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये आम्हाला पंच्याण्णव कोटी रुपये मिळालेत. त्याच्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये अठ्ठ्याण्णव कोटी मिळाले. म्हणजे त्याच्यामुळे पैशाचा कुठलाही प्रॉब्लेम आता नाही. या सरकारमध्ये कुठल्याही विकासाच्या कामाला कुठलाही निधी कमी पडणार नाही, एवढं मी तुम्हाला नक्की सांगतो. तिसरा विषय आपला की भरतीचा आहे, तर त्यामध्ये ऑलरेडी जे रिक्त पद आहेत त्याच्या जाहिराती निघालेल्या आहेत आणि त्या हिशोबाने लवकरात लवकर ती पदं पण भरले जातील. धन्यवाद.
एक प्रश्न होता अध्यक्ष महोदय की ये दोन बिल्डिंग आहेत जे दुसरी आपण सांगितले त्याच्यामध्ये चोवीस हजार छियासी हजार एकशे छेचाळीस रुपया दोन हजार एकोणीसला होता, ते पैसा वाढला पाहिजे, तो पैसा कमी झाला, तो क्या त्याच्यामध्ये बी काही काम झालेलं आहे? एक प्रश्न आहे. आणि दुसरा हे तो दोन मुद्दा आहे. माझ्याकडे लई असं कंप्लेंट येतात, बहुत सी कंप्लेंट आती है कि बिल्डिंग में काम नहीं हुआ और बिल पास हुआ है, तो पिछले पांच साल का आप मेरे मतदार संघ का और आजू बाजू का आप इंक्वायरी करेंगे क्या? ये मेरा प्रश्न है.
ते सन्मान्य सदस्यांनी सांगितलं ते नक्कीच या बिल्डिंगचा आम्ही पाच वर्षाचा पूर्ण अहवाल मागू, पण बाकीचं आपण स्पेसिफिकली मला सांगितलं, कारण की मुंबई एवढी मोठी आहे, मी एवढ्या सगळ्याचे असा ऑफ the record तुम्हाला काही सांगणार, पण आपण स्पेसिफिक कुठल्या बिल्डिंगबद्दल सांगितलं तर नक्कीच त्याची एन्क्वायरी करून आम्ही कारवाई करू.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, हे हे नऊ नंबरची लक्षवेधी आहे.
बोला बोला
त्यामुळे याच्यात नाना पटोले, बाळासाहेब थोरात, यशोमती ठाकूर, अमीन पटेल है. आप पूछ रहे हो, पण हे गायब कसे काय झाले?
पुकारा.
थोडं चौकशी करा, कारण हे अर्थकारणाशी संबंधित आहे थोडे.
नाही नाही, कसं आहे, लक्षवेधी पुकाराय विचारायची म्हणजे मांडायची आणि इतरांची लक्षवेधी थांबून आपल्या लक्षवेधीला न्याय मिळायचा पण उपस्थित राहणं अनिवार्य आहे. हे चुकीचं आहे. याची गंभीर दखल घेतली गेली पाहिजे आणि घेतली जाईल. चला अमीन पटेल, अमीन पटेल आपण पुकारता लक्षवेधी. चला लक्षवेधी क्रमांक नऊ, अमीन पटेल.
अध्यक्ष महोदय, लक्ष्य क्रमांक नौ.
अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, इसके अंदर जो ये नवी मुंबई की लक्ष्यविधि है और इसके अंदर जो उत्तर आया है, इसके अंदर एक बहुत बड़ा जो है कि जो नवी मुंबई में प्रधानमंत्री आवास योजना है, इसके अंदर काम की वजह से वहाँ पे प्रदूषण बहुत हो रहा है. तो प्रदूषण मुंबई और मुंबई के आसपास नई मुंबई में बहुत ज्यादा हो रहा है, तो इसके लिए क्या होगा? और इसके अंदर जो तलोजा के एम आर I D C के अंदर और दूसरी जगह पे जो ऐसी कंप्लेंट है, इसके अंदर शासन कोई कार्रवाई करेगी क्या नहीं करेगी?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे, Navi Mumbai, Taloja, Khandeshwar railway station, Manas Sarovar railway station, Kharghar railway station, Juinagar railway station या बांधकामामुळे धुळीचं साम्राज्य होतं, अशा पद्धतीची ही लक्षवेधी आहे.
पण मला इथे शासनाच्या वतीनं सांगितलं पाहिजे की इथं जवळजवळ एकोणपन्नास हजार एक्क्याऐंशी घराची काम कामं सुरू आहेत. त्याच्यामध्ये बीजी शिर्के <clears throat> company पंचावन्न पॉईंट सतरा कोटीचं काम करते, रॅपसाईट कंपनी वीस कोटी चोवीस लाखाचं काम करते, शापूरजी सोळा कोटी बेचाळीस लाखाचं काम करते आणि एल एन टी एकसष्ट कोटी सव्वीस लाखाचं काम करते. याच्यामध्ये जी धूळ निर्माण होते त्याच्यासाठी जी काय उपाययोजना आहे ती महानगरपालिका असेल किंवा संबंधित यंत्रणा असेल ही वारंवार त्या ठिकाणी करते. त्याच्यामध्ये मेटल शीटचं कुंपण घालणे, बांधकामाच्या जागेवर पाणी मारणे, वेळोवेळी पाण्याची फवारणी करणे, वातावरणीय वायू देखरेख गुणवत्ता प्रणालीद्वारे हवेची तपासणी करणे, बांधकाम खात्या बांधकाम कचऱ्याचे संकलन करणे, ह्या ज्या काही नॉर्म्स आहेत त्या पद्धतीनं सगळी कचऱ्याची विल्हेवाट लावणं, धूळ होऊ नये यासाठी प्रिकॉशन त्या ठिकाणी घेते. आणि म्हणून मला असं वाटतं की धुळीचं प्रमाण जे वाढत होतं ते कमी करण्यासाठी तिथल्या सिडकोनं आणि तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेनं अतिशय चांगल्या पद्धतीची उपाययोजना केलेली आहे आणि कॉन्ट्रॅक्टरना देखील इन्स्ट्रक्शन पुन्हा एकदा दिल्या जातील की धुळीचं साम्राज्य होऊ नये, धूळ पसरू नये याच्यासाठी कायदेशीररित्या जी काही प्रिकॉशन घ्यायची आहे ती तातडीने घ्यावी.
सन्मान.
त्यामध्ये ते आढळून आलेलं आहे की तिथे पोल्युशन झालेलं आहे, तो त्याच्यावर तुम्ही काही कारवाई केली आहे का करणार आहोत ने याच्या पुढे हे होऊ नये त्याच्यावर आपण जे कठोर कारवाई करावी.
अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की जरी धुळीचं वातावरण तिथं निर्माण होऊ नये यासाठी उपाययोजना केली जाते, परंतु ती प्रभावीपणे अंमलात आणावी, त्याची अंमलबजावणी करावी अशा पद्धतीने तातडीची.